नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule तालुक्यातील मांडळ येथे बोरी नदी पात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा विरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. अनेक तक्रारी करूनही कारवाई न झाल्याने तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. अवैध वाळू उपसा तात्काळ बंद न केल्यास उग्र आंदोलनाचा इशारा सरपंच नयना पाटील यांनी दिला आहे.
मांडळ गावाचे सरपंच. आमच्या गावाला बोरी नदीच्या पात्रातून वाळूची चोरी होते. रोज दहा ते बारा ट्रॅक्टर तिथून चोरीला जातात. ज्या लोकांनी ह्या गोष्टीला कंप्लेंट करतायत त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, लोका त्यांच्या मोटारी चोरल्या जात आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीला प्रतिबंध लागावा म्हणून आम्ही प्रशासनाला इथे आव्हान करायला आलोय की तुम्ही आम्हाला ह्या मदत करा. लोकांना धमक्या दिल्या जात आहेत, लोक घाबरतायत, सामान्य लोक आहेत ही, त्यामुळे गावाचं नुकसान हे आहे, म्हणून आम्हाला या या गोष्टीवर कारवाई हवी. त्यावेळेला आम्ही प्रशासनाला प्रशासनाला निवेदन दिले होते, पण अजून कारवाई झालेली नाही आहे. त्यामुळे आत्ता परत आम्ही निवेदन दिले आहे, आत्ता कारवाई झाली नाही तर तर आत्ता परत जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र पद्धतीने आंदोलन करू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.